नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. एक पॉईंट पंचावन्न कोटींचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, काही जिल्ह्यांमध्ये किंवा तीन टप्प्यामध्ये पीक विमा हा वाटप सुद्धा वितरण सुरू आहे आणि काही दोन टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये वितरण झालेलं आहे आणि काही प ठिकाणी वितरण हे सुरू क सुरू आहे. तर शेतकऱ्यांसाठी शेवटी एक चांगली बातमी आहे. काही शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात पैसे मिळण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. काहींना गुरुवार आणि शुक्रवारी पैसे मिळतील तर अपेक्षा आहे. पीक विमा हे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्यानंतर त्यांना आर्थिक मदत मिळवण्याचे हे एक साधन आहे. त्याचबरोबर ते आपण नेक्स्ट पाहून घेणार आहोत की नेमकं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना किती निधी मिळणार आहे. शेतकऱ्यांना वाढीव नुकसान भरपाई देण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पी एम किसान पी सॉरी पीक विमा योजनेच्या निकषाद्वारे महत्त्वपूर्ण बदल आहेत. परिणामी राज्यातील नऊ विमा कंपन्यांना अद्ययावत निकषावरती आधारित खरीप दोन हजार तेवीस हंगामासाठी बनावट कोटी बावन्न कोटी शेतकऱ्यांच्या विमा प्रस्ताव सूचना देण्यात आल्या आहेत. त्याच त्याचबरोबर ते तेवीस कोटी शेतकऱ्यांना पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक योजना आणत आहे. याचे एक उल्लेखनीय उदाहरण म्हणजे पंतप्रधान पी एम किसान पीक विमा योजना. ही योजना, ज्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणूनही ओळखले जाते, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देते. या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. आठ वर्षाच्या कालावधीत सरासरी सरकारने तेवीस कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एक पॉईंट पा बा पंचावन्न लाख कोटी रुपये हस्तांतरित केले आहेत. पीक विम्याची हप्ता भरण्याची बदलण्यात पीक विमा भरून काढण्यासाठी हा निधी दिला जातो. वर्षाच्या कालावधीत सरकारने पीक विम्याचे प्रीमियमच्या भरण्याद्वारे पीक नुकसान भरपाई म्हणून तेवीस कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर एक पॉईंट पंचावन्न लाख कोटी रुपये हस्तांतरित केले आहेत. प्रत्येक शंभर रुपयांच्या प्रीमियमसाठी शेतकऱ्यांच्या अंदाजे पाचशे रुपये मिळाले आहेत. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने अहवाल दिला आहे की या कालावधीत छप्पन्न पॉईंट ऐंशी कोटी शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी अर्ज केले आहेत. तेवीस पॉईंट बावीस कोटी शेतकऱ्यांकडून दावे प्राप्त झाले आहेत. शेतकऱ्यांनी भरलेल्या एकूण प्रीमियमद्वारे एकतीस हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये, परिणामी दाव्याचे देयके एक कोटी पंचावन्न लाख नऊ हजार सत्याहत्तर कोटी रुपयांच्या पेक्षा जास्त आहेत. या अर्थ याचा अर्थ श शेतकऱ्यांसाठी भरलेल्या प्रत्येक शंभर रुपये प्रीमियम मागे त्यांच्या दाव्यांच्या पेमेंटमध्ये अंदाजे पाचशे रुपये मिळाले आहेत. त्याच राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या खरीप पिकांचा विमा उतरवण्यासाठी संधी फक्त एक रुपयाचा प्रीमियम भरून दिले जात आहे. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेत नाव नोंदवण्याची अंतिम मुदत सुरुवातीलाच म्हणजेच एकतीस जुलैपर्यंत होती, मात्र ती ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर पूर्ण तीन ऑगस्टपर्यंत ज्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये पीक विमा राहिलेला आहे त्या शे त्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप स हळूहळू सुरू होणार आहे. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.